मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज Nashik च्या दौऱ्यावर आहेत आणि राज ठाकरे Nashik मध्ये कार्यकर्त्यांच्या बैठका सुद्धा घेणार अशी माहिती मिळते. उद्या सहकुटुंब निवृत्ती महाराज यांच्या पालखी सोहळ्यात सुद्धा सहभागी होणार अशी माहिती मिळते. राज ठाकरे हे Nashik दौऱ्यावर आज असतील आणि Nashik मध्ये आज ते कार्यकर्त्यांच्या बैठका सुद्धा घेणार अशी माहिती मिळते.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे 2 दिवसाच्या Nashik दौऱ्यावर येत आहे आणि या दौऱ्याचं महत्त्व म्हणजे राज ठाकरे हे निवृत्तीनाथ महाराजांची पालखी त्र्यंबकेश्वर येथून मार्गस्थ होत असताना या पालखी सोहळ्याला हजेरी लावणार आहे आणि याच निमित्तानं Nashik सह त्र्यंबकेश्वरमध्ये ठिकठिकाणी बॅनर झळकल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि यामध्ये विशेष म्हणजे जो जुना एक फोटो या सगळ्या बॅनरवर छापण्यात आलेला आहे तो म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे ज्या वेळेला निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आले होते त्यावेळेला राज ठाकरे देखील त्यांच्यासोबत उपस्थित होते आणि त्या सगळ्या फोटोचा या सगळ्या बॅनरवर उल्लेख करण्यात आलेला आहे. तीच परंपरा, तोच विचार अशा आशयाखाली या ठिकाणी राज ठाकरे यांच्या स्वागताचे बॅनर आपल्याला बघायला मिळत आहे. माझ्यासोबत त्र्यंबकेश्वर तालुक्याचे तालुकाध्यक्ष नवनाथ कुटुळे आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं तयारी करण्यात आलेली आहे? स्वागताचे बॅनर, त्यावर असलेले फोटो आणि असे चर्चेचा विषय बनले.
निश्चितच या ठिकाणी सन्माननीय हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीच्या प्रस्थानासाठी येत असताना या ठिकाणी आम्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये आणि संपूर्ण सैनिकांमध्ये अतिशय जल्लोषाचं वातावरण आहे. आणि संपूर्ण रस्त्यावर जर तुम्ही बघाल, Nashik पासून तर त्र्यंबकेश्वर शहरापर्यंत जर तुम्ही बघितलं तर संपूर्ण रस्त्यावर संपूर्ण होर्डिंग्स लागलेले आहेत आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं सर्व कार्यकर्ते अतिशय जल्लोषात स्वागत करणार आहे.
राज ठाकरे यांच्या स्वागताचे बॅनर चर्चेचा विषय बनले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, pudhari news, Trimbakeshwar, Nashik.